नमस्कार. जावदे-मंदाणे रस्त्यावर विमल गुटख्यासह दोन लाख नव्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, शहादा पोलिसांची धडक कारवाई. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षकपदी श्रवण दत्त हे रुजू झाल्यानंतर जिल्ह्यातील ठिकठिकाणी अवैध व्यावसायिकांवर कारवाईचे सत्र सुरू झाले आहे. याचाच एक भाग नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील जावदा त मंदाणे रस्त्यावर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे विमल गुटख्यासह दोन लाख नव्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, जावदा मंदाणे रस्त्यावर दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सात वाजेच्या सुमारास मंदाणे जावदे रोडवरील मालकीच्या शेतातील बांधलेल्या पत्र्याच्या शेडसमोर विमल पान मसाला, सुगंधित पान मसाला अशा विविध प्रकारच्या महाराष्ट्रात प्रतिबंधित अ, मसाल्याची चोरटी वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने येत असलेल्या वाहनावर कारवाई करण्यात आली. त्यात नव्याण्णव हजार सहासष्ट रुपयांचा विमल पान मसाला व दोन लाख रुपये किमतीचे पिकअप वाहन असा एकूण दोन लाख नव्याण्णव हजार रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात या कारवाईत आरोपी मांगीलाल किसनलाल शर्मा, धंदा चालक, राहणार मंदाणा, याच्याविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. शहादा पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांची अवैध व्यावसायिकांवरती करडी नजर असल्यामुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सदरील कारवाई पोलीस कॉन्स्टेबल घनश्याम सूर्यवंशी यांच्या फिर्यादीवरून करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित आहिरे हे करीत आहे.